नमस्कार.
आज आपण बघणार आहोत मराठी भाषेचा उगम आणि तिच्या लिपींचा अम, काय म्हणतात त्याला, रंजक प्रवास.
हो.
आपल्याकडे मराठी व्याकरण आणि इतिहासावरचे काही संदर्भ आहेत, तर यातून मराठीचं मूळ आणि तिचा हा हजारो वर्षांचा प्रवास नेमका कसा घडला याचे मुख्य टप्पे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
अगदी अगदी. अ, सुरुवात कुठून करायची?
अ, भारताच्या भाषिक विविधतेपासून करूया का? म्हणजे इथे दोन मुख्य गट दिसतात आपल्याला, माहिती आहे, उत्तरेकडील इंडो युरोपियन किंवा आर्यन.
हं, ज्यात आपली मराठी येते.
बरोबर. आणि दुसरीकडे दक्षिणेकडील द्रविडियन भाषा.
आणि इथे गमतीशीर गोष्ट आहे, म्हणजे बघा, आर्य भाषा आल्या असल्या तरी स्थानिक बोलीभाषा टिकून राहिल्या.
अच्छा.
संस्कृत ही जरी अ, काय म्हणतात त्याला, उच्चभ्रू किंवा राजदरबाराची भाषा असली तरी सामान्य लोक त्यांच्या त्यांच्या बोलीच वापरायचे.
हो, ते तर असणारच.
मग संस्कृत बोलण्याच्या प्रयत्नात किंवा सहज बोलताना जे शब्द बदलले गेले, म्हणजे अपभ्रंश झाले, ते अपभ्रंशित शब्द आणि मूळचे देशी शब्द यांच्यातून प्राकृत भाषा तयार झाल्या.
हं. हा. ओके.
आणि मग याच संस्कृत आणि प्राकृत यांच्या एक प्रकारे मिश्रणातून मराठीचा उगम झाला असं साधारणपणे मानलं जातं.
अच्छा, म्हणजे थेट संस्कृतमधून नाही, तर प्राकृतमधून, तिच्या मिश्रणातून.
हं. हो, त्या प्रवासातून.
हे स्पष्ट झालं.
हं.
पण मग ही भाषा लिहिली कशी जायची? म्हणजे लिखाणासाठी काय?
त्यासाठी आपल्या माहितीत दोन प्राचीन लिपींचा उल्लेख आहे. एक खरोष्ठी.
खरोष्ठी, हं, हे नाव ऐकलंय, वायव्य भारतात होती बहुतेक.
अगदी, वायव्य भारतात, गांधार प्रदेशात वगैरे.
आणि दुसरी?
जी जास्त महत्वाची आहे ती म्हणजे ब्राह्मी.
हम्म, ब्राह्मी. हिच्याबद्दल ऐकले की भारतातील बहुतेक लिपींची ती जननी आहे.
बरोबर. ब्राह्मी लिपीचा विकास खूप महत्वाचा आहे, कारण याच ब्राह्मीतून पुढे डेव्हलप झाली ती आपली देवनागरी लिपी.
देवनागरी. अच्छा, देवनागरी नावाचा पण काही अर्थ आहे का?
हो, तो पण इंटरेस्टिंग आहे. नगरात राहणाऱ्या देवांची, म्हणजे सुसंस्कृत लोकांची लिपी असा काहीसा अर्थ लावला जातो.
अरे वा.
आणि या देवनागरीचं वैशिष्ट्य म्हणजे बहुतेक प्रत्येक ध्वनीसाठी तिच्या स्वतंत्र अक्षर किंवा चिन्ह आहे, काही अपवाद सोडले तर.
हो, त्यामुळे ती उच्चारायला सोपी जाते ना?
अगदी. उच्चारानुसारी आणि शास्त्रीयदृष्ट्या परिपूर्ण मानतात तिला. डावीकडून उजवीकडे लिहितात आणि वरची ती आडवी रेषा.
शिरोरेषा.
बरोबर, शिरोरेषा.
आणि ह्या माहितीत अजून एका लिपीचा उल्लेख आहे, मोडी लिपी.
हो, मोडी. देवनागरीलाच थोडं मुरड घालून, म्हणजे जलद लिहिण्यासाठी तयार केलेली पद्धत.
तिला धावलिपी असंही म्हणायचे ना?
अगदी. कारण ती प्रशासकीय कामात हिशोब ठेवायला, म्हणजे जिथे पटापट लिहायची गरज असायची तिथे वापरायचे. साधारण तेराव्या शतकापासून ते अगदी वीसव्या शतकापर्यंत वापरत होती.
अच्छा, म्हणजे बरीच वर्ष.
हो, विशेषतः मराठा साम्राज्याच्या काळात दफ्तर दिरंगाईसाठी, म्हणजे कायदेशीर आणि प्रशासकीय कामांसाठी तिचा खूप वापर झाला. याचं श्रेय बरेचदा हेमाडपंतांना दिलं जातं.
हं.
म्हणजे प्रशासकीय गरजेतून लिपीत असा बदल झाला, हेही भाषेच्या प्रवासाचं एक महत्वाचं अंग दिसतंय.
निश्चितच. आणि याच लिपींमुळे आपल्याला सुरुवातीच्या मराठीचे पुरावे मिळतात. आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यातले काही ठळक पुरावे बघूया.
हो, बघूया. सगळ्यात जुना कोणता?
पुण्याच्या जवळ नाणेघाट शिलालेख आहे. तो इसवी सन पूर्व दुसऱ्या पहिल्या शतकातला मानला जातो.
इसवी सन पूर्व म्हणजे दोन हजार वर्षांपेक्षा जास्त जुना.
हो, आणि तो महत्वाचा कारण त्यावर महारठिनो असा उल्लेख आहे. हा शब्द महाराष्ट्र या नावाची किंवा इथल्या लोकांची प्राचीन खूण दर्शवतो असं मानलं जातं.
वा, खूपच जुना संदर्भ आहे हा तर.
त्यानंतर दुसरा एक अत्यंत महत्वाचा पुरावा म्हणजे कर्नाटकात श्रवणबेळगोळ इथला शिलालेख. तो अंदाजे इसवी सन नऊशे त्र्याऐंशीचा आहे.
हां, त्यात काय?
त्यात श्री चावुंडराय करवियले अशी स्पष्ट मराठी ओळ आहे.
अच्छा, कन्नड भाषिक प्रदेशात इतका जुना मराठी उल्लेख मिळणं?
हो, हे त्या काळात मराठी भाषेचा प्रसार आणि प्रभाव किती होता हे दाखवतं. याशिवाय मग अक्षीचा शिलालेख आहे, तो इसवी सन अकराशे बाराचा.
हे झाले शिलालेख, पण लिखित साहित्याबद्दल काय, म्हणजे ग्रंथ वगैरे?
त्यात सातवाहन राजा हाल यांनी संकलित केलेला गाहा सप्तसई म्हणजे गाथा सप्तशती.
हो, ऐकलंय नाव.
तो इसवी सन पहिल्या दुसऱ्या शतकातला आहे. हा महाराष्ट्री प्राकृत म्हणजे त्या काळात महाराष्ट्रात बोलल्या जाणाऱ्या प्राकृत भाषेतला सर्वात जुना ज्ञात साहित्य संग्रह मानला जातो.
म्हणजे मराठीच्या अगदी जवळची भाषा.
अगदी. मग पुढे मुकुंदराजांचा विवेक सिंधू साधारण अकराशे अठ्ठ्याऐंशीचा. हा अनेकदा पहिला ओवीबद्ध मराठी काव्यग्रंथ मानला जातो.
आणि गद्याचं काय?
गद्यामध्ये माहीमभटांनी संकलित केलेलं लीळाचरित्र हे सुमारे बाराशे त्र्याऐंशीचं चक्रधर स्वामींचं चरित्र आहे ते. हा पहिला मराठी गद्यचरित्र ग्रंथ मानला जातो.
वा, म्हणजे शिलालेखांपासून ते ग्रंथांपर्यंत असा स्पष्ट दिसणारा एक सलग प्रवास आहे मराठीचा.
हो, नक्कीच. आता आजच्या काळात बोलायचं झाल्यास मराठीसाठी काही महत्वाचे दिवस आपण साजरे करतो ना?
हो, आपल्या नोंदीनुसार एक मे हा मराठी राजभाषा दिन म्हणून.
हां हां कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन.
बरोबर.
आणि एक जानेवारी ते पंधरा जानेवारी हा मराठी भाषा पंधरवडा.
आणि एक सर्वात महत्वाची एकदम अलीकडची घडामोड म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मराठीला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा.
अगदी, ही खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या भाषांच्या पंक्तीत आता आपली मराठी सामील झाली आहे.
हा दर्जा मिळण्यासाठी काय निकष असतात साधारणपणे?
त्यासाठी भाषेचं किमान दीड ते दोन हजार वर्षांचं जुनं लिखित अस्तित्व लागतं. तिची स्वतःची मौलिकता, स्वतंत्र आणि समृद्ध अशी साहित्यिक परंपरा.
हं.
आणि तिच्या प्राचीन रूपापासून ते आजच्या आधुनिक रूपापर्यंतचं सातत्य, हे सगळं सिद्ध करावं लागतं.
अच्छा, आणि याचा फायदा काय होतो?
यामुळे आता मराठीच्या अभ्यासाला, संशोधनाला आणि संवर्धनाला केंद्र सरकारकडून विशेष निधी आणि प्रोत्साहन मिळतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर ही भाषेला अधिक ओळख मिळते.
छानच आहे तर. तर मग या सगळ्या माहितीवरून आपण काय म्हणू शकतो? निष्कर्ष काय काढता येईल?
निष्कर्ष असा की मराठी म्हणजे काही फक्त आजची व्यवहाराची भाषा नाहीये. तिची मुळं किमान दोन हजार वर्ष जुनी आहेत.
बरोबर.
ब्राह्मी, मग देवनागरी, गरजेनुसार मोडी अशा लिपींमधून तिचा लेखी प्रवास झाला.
आणि शिलालेख, लोकसाहित्य, मग संत साहित्य, नंतर आधुनिक साहित्य अशा वेगवेगळ्या टप्प्यांमधून ती विकसित होत गेली.
अगदी. प्राकृत आणि देशी शब्दांच्या मिश्रणातून सुरू झालेला हा प्रवास शिलालेखांपासून ग्रंथांपर्यंत आणि आता अभिजात भाषेच्या मान्यतेपर्यंत पोचलाय. हेच मराठी भाषेचं आणि तिच्या संस्कृतीचं सलग, समृद्ध आणि मुख्य म्हणजे जिवंत असणं दाखवून देतं.
हम्म, खरे. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण सुरुवातीला पाहिलं की संस्कृत ही जास्त करून उच्चभ्रू लोकांपुरती होती आणि सर्वसामान्य लोक बोलायचे, त्यातून म्हणजे अपभ्रंशातून प्राकृत आणि पुढे मराठी विकसित झाली.
हो.
मग असं म्हणता येईल का की भाषेच्या उत्क्रांतीचं, तिच्या डेव्हलपमेंटचं खरं इंजिन हे व्याकरणकार किंवा पंडितांनी घालून दिलेले नियम नसून सामान्य माणसांनी बोलताना सहजपणे केलेले बदल किंवा सोयीसाठी घेतलेली वळण असतात?
हं, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. भाषेचा प्रवाह हा लोकांच्या जगण्यातून, त्यांच्या गरजेतूनच वाहत राहतो आणि बदलत राहतो. नियम नंतर येतात बहुतेकदा.
बरोबर, विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.